नमस्कार भावांनो आणि बहिणींनो, कसे आहेत सर्व? मजेत ना? सो मी आन्सर फक्की तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. भाई, आजचा आपला जो ब्लॉग आहे तो डायरेक्ट आपला बँकेच्या ऑफिसला पोहोचून डायरेक्ट चालू करतो आहे, कारण की तब्येत वन साईड डाऊन आहे, पाऊस वगैरे त्यामुळं इच्छा नव्हती, पण तुम्ही एवढा आपला ब्लॉगला प्रेम वगैरे देताय. लास्ट ब्लॉगला पण तुम्ही आपण जे पाटपूजनला गेलेलो ढोलपथकाच्या वादनासाठी, त्या ब्लॉगला पण तुम्ही खूप प्रेम दिला. तर तुमच्या प्रेमाखातीर आज ब्लॉग स्टार्ट करतोय मी. थोडी तब्येत बेकारच डाऊन आहे. सो आता डायरेक्ट आपण बँजोच्या ऑफिसला आलो आहे आणि आपल्या आजच्या शोच्या बाबतीत बोलायचं झालं तर आज आपला शो आहे क्रांतिकारी बीट्सचा. मालाडला जायचं आपल्याला. आणि तुम्हाला माहिती आहे की आता मी तुम्हाला लास्ट टू लास्ट ब्लॉगमध्ये बोललेलो की आपले केक शॉपचे सगळे ओपनिंगचे ब्लॉग्स वगैरे येत आहेत बँजोसाठी. आगमन पाटपूजन तर सध्या आता नाही आहेत, मे बी एक 10-15 दिवसानंतर आपले पाटपूजन आगमन वगैरे चालू होतील. सो आजचा ब्लॉग त्याच संदर्भात आहे. आपल्याला आज केक शॉपच्या ओपनिंगला वाजवायला जायचं आहे. मी आता थोड्या वेळा अगोदर मी आपल्या घरीच्या ऑफिसला आलो. हे बघा, सगळं सामान वगैरे काढून ठेवलं आहे, आपलं जे सामान घेऊन जायचं आहे. शुभम शेठ आलेत. सो आता बाकीची पोरं आपली येतील आणि आपल्याला एक निघायचं 2-2:30 वाजेपर्यंत निघायचं. मी लवकरच आलो कारण की सामान वगैरे थोडं ट्युनिंग करायचं होतं, सेटिंग करायचं होता आणि सामान वगैरे पण सगळं काढायचं होतं. सो आता डायरेक्ट निघताना वगैरे भेटूया. बाकीचे 2-3 पोरं आपली यायचे आहेत. आपण तुम्हाला माहिती आहे सिंगल सेटअप घेऊन जातो, एक रोटो एक बेस जोडी थापडोल ताशा कीबोर्ड एवढा सेटअप असतो आपला. तुम्ही 2-3 ब्लॉगला बघितलाच असेल सेटअप आपला का असतो केक शॉपच्या ओपनिंगला. सो आता पोरं वगैरे येतील, म्हणजे वेदांत येईल, मिहीर येईल, शुभम तर आलाय, सुनील आपला सुनील भाऊ येईल. सो सगळेजण आले का सगळ्यांना भेटवतो वगैरे आणि त्यानंतर आपण निघताना वगैरे भेटूया. चला कंटिन्यू राहू ब्लॉगमध्ये. भाई पॅन्ट्री शेटचं जेवण चाललंय इथं.
डायरेक्ट पीओपी तोडली वाटतं सगळी.
सचिन भाऊ
Hi, hello, how are you everybody?
<laughs> भाई आता आले, डांग्या शेट पण जेवतोय. भाई आता गाडी वगैरे आले, तिथं समोर गाडी आपली उभी आहे बघा.
Like करा, कमेंट करा, शेअर करा, फॉलो करा.
<laughs> सो आता गाडी वगैरे सामान वगैरे टाकू ना निकलेश. चला भाई निकलेश, फायनली गाडी काढली आपण. पॅन्ट्री शेट भाऊजी, सचिन भाऊ 120 आठवले. <laughs> चला डायरेक्ट
सचिन जरा हास ना सचिन, सचिन जरा हास.
काय
सचिन एक स्माइल प्लीज ब्रो.
दादा ए बिलाग चालू आहे अपना बिलाग, समजो हे झोपेत आहे भाई.
सच्चू भाऊ, सच्चू भाऊ.
आता डायरेक्ट ट्रॅव्हलिंग मध्ये भेटू आणि डायरेक्ट झोपू. आता 1-1.5 तासात 2 तासाचा प्रवास आहे, झोपूया डायरेक्ट मालाडला जाऊन भेटू. चला भाई लोकेशनला पोहोचलो आपण.
गाडी काढायला नाही लागणार का?
बघा आपला cake shop, cake to mania. आता सामान वगैरे काढतो, गाडी लावायला जागा बघतो, सामान वगैरे काढतो, नंतर भेटतो.
काढायला लागणार, गाडी लावायला जागा नाही इथे.
आता सामान वगैरे आपण घेऊन आलो आहे. बघा इथं सगळं सामान वगैरे ठेवलं आहे काढून. हा आपला केक शॉप आहे, सामान वगैरे काढून ठेवलं आहे. आता सुन्या वगैरे नाश्ता वगैरे, म्हणजे आम्ही नाश्ता वगैरे करून आलो, तर सुन्या वगैरे नाश्ता वगैरे आपला सुनील भाऊ, वैभव वगैरे सगळे नाश्ता करायला गेलेत, तर त्यांचा नाश्ता वगैरे झाला तर मग नंतर येतील, मग त्यानंतर सामान लावू, नंतर मग सामान लावून भेटतो. चला सामान वगैरे थोडं लावून झालं आपला, तर बेस लावला आहे, फॅन्ड्री शेट, थोडा कीबोर्ड वगैरे लावायचा बाकी आहे. तिकडं मॅडी आणि सोहेल भाई आहे. थोडं कीबोर्ड वगैरे लावून घेतो, नंतर डायरेक्ट वाजवाना भेटू. चला.
काय आता थोडा वेळ वगैरे वाजवला आपण, आता थोडा गॅप घेतलाय. सगळे पब्लिक आपली उभीच आहे अशीच, बसायला वगैरे चान्स नाही. आता थोडा वेळ वाजवू. इकडे सचिन भाऊ प्रॅक्टिस चालू आहे. थोड्या वेळ थांबू, नंतर भाई, फायनली आपला पॅकअप वगैरे झालाय आणि हे बघा सामान वगैरे सगळं काढलं आपण, सगळे पब्लिक बसले आपली. सचिन भाऊ आता पॅकअप वगैरे झालाय, सामान वगैरे गाडीत टाकून निघू. चला भाई, फायनली निकलेश. आता केक वगैरे थोडा खात होतो. आता सगळे पब्लिक निघते आपले. आता आता गाडीत वगैरे बसू आणि डायरेक्ट वे टू पनवेल. मध्ये गोवंडीला थांबू, आपल्या सोहेल भावाला सोडायचं आहे गोवंडीला. तर डायरेक्ट ट्रॅव्हलिंग वगैरे काय नाही, डायरेक्ट आपण पनवेलला जाऊनच भेटू. चला अँड्री बाय, निकलेश पनवेल. चला way to Panvel.
2 hours later.
So भाई फायनली आता आपण पनवेलला आलोय, पंचशील नगरला आपल्या ऑफिसला. आणि भरपूर वेळ वगैरे झाला, ट्रॅफिक वगैरे जाम लागलेली. मामा माझ्या तोंडाकडे बघत बसलाय. काय विषय तुझा?
काय ना तुमचं बघतोय आम्ही.
सो भरपूर उशीर वगैरे झाला, ट्रॅफिक वगैरे मजबूत होती, मध्ये ॲक्सिडेंट वगैरे झालेला. सो आता ऑफिसला वगैरे आलो, सामान वगैरे सगळा ठेवला आणि गाडीमध्ये डायरेक्ट झोपून गेलो. तुम्हाला बोललो डायरेक्ट झोपणार आहे. सो आता वेळ झाली आपला व्लॉग वगैरे एंड करायची. सो तुम्हाला आजचा आपला व्लॉग कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर आपला नवीन असाल तर चॅनलला आपलं नक्की सबस्क्राईब वगैरे करा. आणि तसं तुम्हाला सांगितलं मी की आता केक शॉपचेच व्लॉग वगैरे येतील. सो आता मे बी 2 दिवसानंतर परत ओपनिंगचा शो आहे आपला, इथंच मुलुंडमध्येच जायचं आहे परत आपल्याला. सो त्याचा पण ब्लॉग नक्की येईल. सो तुम्ही आपल्या चॅनलवर असेच आपले ब्लॉग वगैरे पाहत राहा आणि नक्की सांगा की तुम्हाला आपला ब्लॉग कसा वाटतोय. आपण भेटूयात आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी चला बाय, काळजी घ्या, सुरक्षित राहा. गया.